Nashik त्र्यंबकरोडवरील महापालिकेच्या हद्दीत असलेल्या अनावश्यक डिव्हायडर पंक्चरमुळे मोठ्या प्रमाणात अपघातांची मालिका घडून अनेकांचे बळीही गेले. किरकोळ अपघात घडण्याचे प्रकार तर रोजचेच होते. सदर अपघाताची दखल पोलीस आयुक्तालयाच्या वतीने घेण्यात येऊन त्र्यंबक रोडवरील अंदाजे 20 ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आले. याविषयी अधिक माहिती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गुरुनाथन नायडू यांनी नाशिक सिटी न्यूजशी बोलताना दिली.
मोडक सर्कलपासून तर ते आयुक्तालय हद्दीपर्यंत बऱ्याच ठिकाणी अनावश्यक डिवायडरला पंक्चर खूप आहेत. ज्याच्यामुळे काय होतं की वाहनधारक आडवे घुसतात आणि येणारी वाहनं खूप जोरात असतात, त्याच्यामुळे अपघात होतात. लहान मुलं, पादचारी हे रस्ता क्रॉसिंग करत असतात इथून काही न बघता, आणि ते वाहनं जोरात असल्यामुळे बरेचसे अपघात झालेले आहे, किरकोळ मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. याबाबत पोलीस आयुक्तालयातर्फे माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशानुसार हे सर्वे करून हे अनवॉन्टेड जे पंक्चर्समध्ये झालेले आहे डिवायडरला, हे बंद करण्याचं काम केलं आहे. या संदर्भात यापुढे महानगरपालिकेला पण कळवण्यात येईल. जे आवश्यक आहे ते उघडे करण्यात ठेवण्यात येतील आणि जे अनावश्यक आहे ते सगळे पंक्चर या पद्धतीनेच बंद करण्यात येतील.
अनेक ठिकाणी मात्र हे दुभाजक बॅरिकेटर सरकवत आपली वाहने काढण्याचा प्रकार नागरिकांनी केला असता आज वाहतूक शाखेच्या वतीने बॅरिकेड डिव्हायडर एकमेकाशी बांधण्यात आले. आवश्यक ते डिव्हायडर पंक्चर सोडून अनावश्यक डिव्हायडर पंक्चर कायमस्वरूपी बंद करण्यासाठी महापालिकेची वाहतूक शाखेने पत्रव्यवहार केला असल्याचे समजते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.